नमस्कार सर्वांना. तर चला, आता आम्ही तुम्हाला दाखवते. हा मी शिवलेलाच ब्लाऊज आहे, तर ह्योच दिलेला आहे. ह्याच्यासोबतचं दुसरे शिवलेले, ते मोठी बाही होती, कोणाची लहान होती, असे म्हणजे त्यांच्या आवडीनंच कस्टमर सांगाल तसं शिवते. आणि हे खूप कमी होतं. मराठी ताईने आपल्या तिला गिफ्ट केलं होतं, ह्यात मी बसवलेलं, तर त्याला इतका म्हणजे कुठलेही ब्लाऊज त्याला न आवडता नाही, सगळेच आवडते. तर तिनं सांगितलं की ह्या ब्लाऊजचा मापाला शिव, म्हणजे बाजू बारकी आहे थोडीशी ह्याची, तरी पण बघा बारकी म्हणजे त्यांची उंची कमीच आहे म्हणा. साऊथवाल्यांची 9.5 नाही, 10 आहे, 10 आहे, तर दुसऱ्यांची 11 असणार आहे. तर आता मी उंची 10, आता तुम्ही बघितली बाजू आहे 10, हे बघा 10 आहे. उंची बघून तुम्ही उलट करून घ्या ब्लाऊज, नाहीतर हे बघा असं ब्लाऊजची माप कशी घ्यायची तुम्हाला सांगते आज मी. ते अशी करून घेतले का ब्लाऊजला आपल्याला हुक लावून घ्यायचे आहेत. हो का? अशी हुक लावून घ्यायचे, वरचा एक लावू आपण, आहे का नाही? तर बघा, हे तर शिवलेत का नाही तिथपर्यंत आपल्याला कमर कडून घ्या बाई, कुठून घ्या, हे बघा असं घ्यायचंय. तर आपल्याला कमर आहे त्याची 34, 16 दोन्ही 32 आणि 17 दोन्ही 34, 34 कंबर आहे. छाती बघू आता, छाती आहे 46, त्याची छाती 22, 22.5 दाखवते कारण मागचा पार्ट आपला मोठा आहे ना, हे काय इकडं पुढं मग 22.5 मध्ये मागचा पण पार्ट असा आलाय, तर त्याची नाही 46 आहे छाती इथून. आणि बाकीचं आहे ते म्हणजे कपडा कमी होता म्हणून आपण कमी कपडा साईडला ठेवलेला, तरी पण आहे 1.25 इंचाचा कपडा, ठीक आहे. तर 46ची छाती आहे. शोल्डर बघा 2.25 आहे. गळा आहे तिचा 9, ठीक आहे. आपल्याला तुम्हाला कळत नसेल उंची घ्यायची ब्लाऊजची, मी गळा सांगते तुम्हाला. तुम्हाला काहीच आपल्याला गळा उंची कशी काढायची. आता हे जी उंची घ्यायची आपण ब्लाऊजची, ठीक आहे. ब्लाऊजची उंची अशी 14 आहे, उंची 14. तुम्हाला कळत नसेल, असं ही 9 दाखवते, गळा 8.5 दाखवते, ठीक आहे. 14 उंची, त्यातून फक्त आपल्याला ही पट्टी, जी मागची पट्टी आहे ना, ते असं माप घ्यायचं, ठीक आहे. तर हो का, 5 आहे, 5 तर बघा 14 मधनं आपलं 5 मायनस करा, राहिले किती 9, 9, 9 गळा आहे, ठीक आहे. 9 गळा आहे. तर पुढचा गळा आपल्याला बघायचा असेल किती आहे. काय झालं माहिती आहे का, मी बोलतच राहिली आणि स्टोरेज खतम झालेलं, माप गेलं पुढं. म्हणजे मी सांगतच राहिली, मला माहीतच नाही, कळालंच नाही की किती काय स्टोरेज माझ्या मोबाईलमधला जागाच नाही. तर चला बाजूला सांगते मी. बाजू आहे 7 इंचावर फिटिंग केलेली, 2 इंच मी मार्किंगला ठेवले, कपडा वाढता ठेवलाय, तर 9 इंच हे बघा फिटिंगची बाजू आहे. तर कटिंग करते आता, स्टार्ट करते. ही घेतले, कैची घेतली, चॉक घेतलंय, बॉक्स नाही आणला, आणि हे घेतले टेप, टेप टाकते, गळ्यात घेते आता टांगून. आता मी स्टार्ट करणार आहे. 15 को पिलूस अभी गाईच्यामुळं का नाही मी पूर्ण तुम्हाला हे दाखवलं नाही, बघितलं का? वॉशरूमला गाईला जायचं होतं, मी सगळं सांगते तुम्हाला. हे 3.5 इंचाचं घेतलं आहे मी क्रॉसपट्टी. बघा आता ती जी छाती होती 36, म्हणजे 36मधून आपल्याला का नाही चौथा भाग 9वर मार्किंग केलं आहे. 1 इंच आपल्याला टक्ससाठी आणि 2 इंच मार्किंग, ठीक आहे. कमरचं झालेलं आहे, गळा आहे, गळा आहे कस्टमरचा 7, तर 7वर मी मार्किंग केलेलं आहे. मुंडा घेतलेला आहे 6.75, ठीक आहे. आणि इथं बघा छातीचा चौथा भाग लावला आहे आणि 2 इंच वाढवून घेतलेले आहेत. इथून एक मार्किंग केलं आहे, तुमच्यासाठी रब करावं लागलं आहे जास्त, आणि गाईचं मध्ये मध्ये जास्त, आणि हे टक्स पण लावला आहे मधला टक्स पण गळ्या खास बटनच्या साईडचा हा पण टक्स आहे.
तर चला फ्रंट पार्ट आणि बॅक पार्टचं कटिंग मी फ्रंट नाही केलं, बॅक पार्टचं, आणि अंडरलाईन तुम्हाला दाखवलं आहे फ्रंट पार्ट.
हा मागचा पार्टच्या हे आहे, माप आहे 1.5 इंचावर, आणि हा पुढच्या पार्टचा माप आहे.
तर बघा आता बॅक पार्टचं मी कटिंग करत आहे, त्यासाठी हो का बॅक पार्टचं मी आता क्रॉस पट्टी वगैरे कटिंग करणार नाही.
तर मी इथून का कटिंग करणार आहे, जसं हे मागलं, ठीक आहे.
हा बॅक आणि फ्रंट पार्ट दोन्ही पण कटिंग एक संगतीलाच मी करते हमेशा.
मी कटिंग करून घेते.
आणि माझे कितीतरी ब्लाऊज एकदम परफेक्ट आहे, कधीही चुकत नाहीत. आणि बघा हे समोरचा पार्ट मी कटिंग केलं ना तोच बॅकला ठेवलेला आहे, कारण मी अर्ध्या इंचानं जो पुढच्या भागाला आपण आतल्या साईडनं कटिंग करतो ते नाही केलेला. शोल्डरपासून कटिंग केलं, दोन्ही पार्ट वेगवेगळे केले, पण दोन्ही पण पार्ट बॅक साईडचेच आता मी मापाचेच कटिंग केलेले आहेत. त्यासाठी ना आता मला क्रॉसपट्टी आणि अर्ध्या इंचानं जे आपण डाऊन केलं आतल्या साईडला घेतलं आहे फ्रंट पार्टला, तो कटिंग करून असं घ्यायचं एकदम छान म्हणजे व्यवस्थित. आणि ही क्रॉसपट्टी आता कटिंग करायची, पहिली काहीसुद्धा कटिंग करायचं नाही. आणि हो का मी क्रॉसपट्टी पण कटिंग केली आहे. आता दोन्ही पार्ट माझे कटिंग झालेले आहेत. आता कटिंग करायचे आपल्याला बाजू.
बाजू कशी कटिंग करायची तर सांगते. हे दोन्ही पण पार्ट मी कटिंग केले ते ठेवून टाकते आणि बाजू कटिंग करण्यासाठी हो का एकदम सरळ करून घ्यायचं आहे बाहीचं. आता बाहीची कटिंग ठीक आहे, तर हे व्यवस्थित करून घेतलं. 12 उंची आहे बाजूची, तिथं मी 13 घेते. हो का 13 आणि 10.5ची फोल्डिंग ठेवलेली आहे, 10.5 कपडा 13. इथून मी आता हे करणार आहे काय चॉक अंडरलाईन करून घेते स्केल घेऊन आणि इथून 2 इंच आतल्या साईडला आणि 3.5 वरनं खाली डाऊन केलेला आहे. आणि 7 त्याची ही आहे फिटिंग, 2 इंच वाढवून म्हणजे 9, इथून 9वर मी इथं अंडरलाईन करायचं असं. आणि जशी तुमची बाही असेल तिथून 2 इंच वाढत घ्यायचं कपडा या 1.5 घ्यायचं, जेवढा कपडा असेल तिथून. तर बघा ही अशी शेप द्यायची आहे बाजूला, एकदम परफेक्ट बाजूचा झोळ वगैरे कुठेही येत नसतो. फिश आकाराची मी बाजूला अंडरलाईन केलेली आहे अशी. आणि बघा अशी कटिंग करायची इथून असं व्यवस्थित कटिंग, फक्त ड्राय आपण लाईन कशी वडताना कशी पण तुम्ही चॉकने अंडरलाईन करा, पण कटिंग करताना मात्र व्यवस्थित. इथून मला फिश आकार द्यायचा आहे आतल्या साईडनं पुढचा पार्ट. तर बघा मी अशी देत आहे आणि एकदम परफेक्ट. मी खूप सारे बाजूचे मी कटिंग टाकलेले आहे, तो तुम्ही तो कटिंग बघा, तुम्हाला एकदम व्यवस्थित समजेल. तर चला आता माझे सर्व कटिंग करून झाले, दुसरी बाजूला आता जोड लागणार आहे.
तर ते अस्तर कटिंग करून झालेलं आहे आणि आपल्या मेन फॅब्रिकवर आता कटिंग करायचं आहे, पण का नाही प्रेस करून घेतले मी, ठीक आहे, कारण काटपदराची आहे आणि फोल्ड करून ठेवतो त्यावेळी का नाही पूर्ण असं गोळा होऊन जाते, कुठं आहे का नाही चुन्या वगैरे येत असते, प्लेट्स वगैरे होऊन जातात, त्यासाठी आता त्याला मी हे करून घेतलंय. बापरे, उलटी घेते कुठल्या साईडनं बघू, दोन्ही साईडनं आपल्याला बघून घ्यायचं आहे, दोन्ही पण काठ सेम सेमच आहेत, त्यासाठी एका काठला आपण असं फोल्डिंग करून घेणार आहे आणि कपडे ठेवून ह्याच्यावर जे आपले अस्तर आहेत ना ते ठेवून घेऊ. तर बघा पाठीमागचा पार्ट, पुढचा पार्ट आपल्याला खुल्या बाजूने ठेवलेला आहे, इकडं बंद बाजूला बघायचं आहे. बंद बाजूला आपल्याला पाठीमागचा ठेवायचा आहे. जर पाठीमागचा तुम्हाला हुकाचा बनवायचा असेल तर पुढचा पार्ट का नाही बंद बाजूला ठेवायचा आहे, ह्याच्यावर लक्ष नक्कीच ठेवा. ह्याच्यावर मात्र, कारण ह्याच्यामध्ये मिस्टेक करायचं नाही. बंद बाजूला आपलं ज्या साईडला आपल्याला बंद ठेवायचं आहे, पुढचा पार्ट बंद, मागच्या बाजूला हुक असलं की पुढचा पार्ट बंद करायचा, म्हणजे बंद बाजूला ठेवून मार्किंग करून घ्यायचा. आणि जर पुढे हुके काच बटन असेल तर पुढच्या पाठीमागचा बंद बाजू कपडा असं आपल्या साईडला असेल त्याच्यावर ठेवून, आपल्या साईडला असो या पलीकडच्या साईडला, पण बंद बाजू बघूनच कपड्याला ठेवून व्यवस्थित मार्किंग करून घ्या. हो का, आता आपण कटिंग करणार आहे.
तिच्यावर बोलत बोलत करावं लागतं ना मला. लाईट होती, तुम्हाला ऐका येणार नाही म्हणून कटिंग करून घेतलेला आहे. हो का, पाठीमागचा भाग असा आहे. पुढच्या पार्टला आपण जर आता कटिंग करून घेतलं तरी चालेल, कारण कपडा चांगला आहे. कपड्यावर डिपेंड करतं की कसला कपडा हा आपल्याला बघूनच करायचा. तर कपडा चांगला आहे एकदम, म्हणून पुढचा गळा कटिंग करून घेतला तरीही चालेल. फक्त कपडा घसरतो ना ह्यो पण, त्यासाठी परत आपल्याला सेट करून घ्यायचं आहे असं व्यवस्थित. आणि पुन्हा गळ्याला असं आपलं मार्किंग कसंही दिलं तरी आपल्याला गोल आकार व्यवस्थित आलं पाहिजे. तर आपला गळा पण कटिंग करून झाला. हा पार्ट पण असा कटिंग करून घेऊ आपण. तर चला, मार्किंग झाले, गळा कटिंग झाला. क्रॉस पट्टीला पण आपल्याला असं एक हात दोन करून घ्यायचं आहे. ठीक आहे. जो जो वाचला आहे आता कपडा, त्याच्यामध्ये दोन बाजू तर बसणार नाही, तुम्हाला दाखवते, कारण जोड लागणार आहे. खूप हेवी बाजू आहे. हेवी मापाचा ब्लाऊज असला की हेवीच बाजू झाली ना, मग आपल्याला बसणार नाही. तुम्ही बघू शकता, खूप जोड लागणार आहे दोन्ही साईडला का नाही, जरी दोन दोन अडीच अडीच इंचाचे जोड लागणार आहे. इथपर्यंत आहे, इथपर्यंत सरळ करून म्हणजे दोन दोन अडीच इंचाचे का नाही आपल्याला दोन साईडला सेम असा देऊया, अर्धा अर्धा कट करून, आणि एका साईडला प्लेन कपडा देऊया आपण, ठीक आहे ना. तर चला, स्टिचिंग करायला स्टार्ट करते आता.